हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी मम्मीकडे आली आज, तर मम्मीने फोन करून बोलून घेतलं होतं, कारण आज मम्मीला तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करायची आहे. तर कसली काय सगळं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये बघायलाच भेटणार आहे. तर आता मम्मी तयारीला लागली आहे, तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
लोणचं करायचं आहे आपल्याला. लो- खूप दिवसाचं करायचं करायचं म्हणते, आता पाऊस पण पडायला लागलाय. पण मग मी मनावरच घेतलं नव्हतं इतक्या दिवस, कारण तुम्हाला माहिती आहे का, पहिले साखरपुड्याची गर्दी, शॉपिंगची गर्दी, आणि आताशी कुठं मी निवांत झाले. त्याच्यामुळं मागच्या वर्षी पण मी लोणचं केलं नाही, करायचं करायचं बोलले आणि केलंच नाही. पण असं अचानक कोणाचं बघितलं का आठवण येते का लोणचं खावं वाटतं बरं का, घरचं, दुकानचं मला आवडत नाही. पण मग मला वाटलं आता ह्या वर्षी थोडं काय ना करू, आणि लई नाही जास्त, काय पन्नास कैऱ्यांचंच लोणचं आहे.
तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करणार आहे.
आणि मी करताना तुम्हालाही दाखवणार आहे कसं करते, कशी माझ्या पद्धतीचं लोणचं. काही मी पण असं दुसऱ्यांचं बघून बघूनच शिकले. प्रॉपर लोणचं मला पण येत नव्हतं पहिले, पण मग आता बघून बघून शिकले थोडंसं. तिला म्हटलं करते मी. आणि लोणचं खायला आता ते तिकडं आहे, त्यांना का ते लोणचं नाही ते नाही, प्रियंकाचे पप्पा पण. आणि सौरभला लोणचं आवडत नाही, लोणचं खायला फक्त प्रियंका आणि मीच आहे. आणि कोणी पाहुणं वगैरे आल्यावर त्यांना जास्त लोणचं, माझ्या मम्मी त्यांना माझं लोणचं आवडतं, आणि माझ्या बहिणी पण माझं लोणचं मागत राहते, तुझं लोणचं लय छान राहतं, दे गं थोडंसं. आणि माझं लोणचं जास्त करून आहे ना घरात कमी खातो आणि मी बाहेरच जास्त देते. जाऊ दे, लोणचं आवडतंय, काय खायचीच वस्तू आहे, त्याच्यामुळं मला द्यायला आवडतं उलट, काय बाई मी लोणचं केलं घेऊन जाय, माझं छान आहे. तुम्हाला पण मी आता लोणचं कसं करते काय करते ते पण दाखवते.
हम्म.
काल तुमच्याशी बोलले नाही, दोन दिवस तुमच्याशी मी बोललेच नाही. मला सुद्धा असं वाटतं का खरंच मी आहे ना कुठंतरी चुकलंय बरं का वाटतं. मी यांच्याशी, मला असं वाटतंय का तुमच्याशी बोलावं बोलावं, पण आता प्रियंका दोन दिवसापासून तिच्या घरी होती, त्याच्यामुळे तुमचं आणि माझं बोलणं झालंच नाही. आज लोणचं करायचं होतं, त्याच्यामुळे मी तिला सकाळी म्हटले मला ये थोडीशी मदत, आणि शूट पण घेता येईल ना, मग माझ्या कॅमेरा आणि शूट नाही घेता येत, तिचाच कॅमेरा पाहिजे राहतो ना.
हे कालपासून सुकत ठेवले का अशी?
हा काल आणलं म्हणजे बाजारातून आहे ना कैऱ्या ते धुवून सून घरी घेऊन आले, नंतर परत त्या कटिंग करायला नेल्या, कारण तिथं आहे ना ते पाणी एवढं स्वच्छ नाही राहत. त्याच्यामुळं मी काय केलं, कैऱ्या घेतल्या आणि घरी आले, त्या स्वच्छ धुतल्या आणि सुकं मस्त कोरड्या केल्या कॉटनच्या कपड्याने आणि परत मी गावात गेले आणि परत त्यांच्याकडून मग पंधरा रुपये किलोने त्यांनी मला पाच किलो कैऱ्या कापून दिल्या. कारण आता कापायला सौरभ पण नाही आहे आणि प्रियंकाचे पप्पा पण नाही आणि मला कापता येत नाही, त्याच्यामुळं म्हटलं नको आता बाहेरूनच कापून आणू, नाही तर मी बाहेर पहिल्यांदा बाहेरून कापल्या कैऱ्या, नाही तर मी बाहेरून कापत नाही, सौरभच मला मदत करतो कैऱ्या कापायला पण. पण यावेळी त्याला पण वेळ नाही, तो पण पुण्याला गेलाय. मग यावेळी आणि मला काल इतकं भयंकर ऊन लागलं ह्या कैऱ्यांच्या नादात, ह्या लोणच्याच्या नादात. मी म्हटलं मला लोणचं परवडतं का नाही, मी आजारी व्हायला बसले. इतकं ऊन होतं आणि तिथं कैऱ्या कापायला नंबर इतके होते का मला दीड तास नंबरलाच लागायला लागलं. कैऱ्या म्हणे फक्त पन्नास. त्या कापणाऱ्याला म्हटले, हा ना, त्या कापणाऱ्याला म्हटले बाबा माझ्या उगाच माझा मुलगा बाहेर गेलेला आहे आणि प्रियंकाचे पप्पा बाहेर आहे, नाही तर मला इथं चार जण बघायला आले असते, ही का आली नाही, का आली नाही अजून एवढा वेळ.
जास्त घ्यायच्या ना मग. आता मस्त छान असं वाळलं गेलंय मस्त लोणचं. हे बघा खाप. आणि आता त्याचा मसाला तयार करायचा आहे आपल्याला. तर हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं ना.
रात्री मग सगळं पाणी त्यांना कोरडं केलं आणि त्याला मीठ आणि हळद लावून रात्री बांधून घेतल्या त्या. थोडेसे मिरे घेतलेले, दालचिनी घेतलेली थोडेसे, दोन चमचे मिरे असेल, दोन चमचे दालचिनी आपले पोहे खायचे, आणि लवंगा घेतलेला आहे आणि दालचिनीचे दोनच मोठ्या काड्या असत्या ना त्या घेतलेल्या आहे, त्या थोड्याशा तोडून घेतलेल्या आहे. आणि वेलदोडे दहा एक दहा अकरा वेलदोडे असेल, आणि हिंग घेतलेला आहे, खडा हिंग घेतलेला आहे पिवळा लोणच्यासाठी, आणि दोन पोहे खायचे, दोन चमचे बडीशोप. पन्नास कैऱ्यांसाठी एवढं साहित्य घेतलेलं आहे. मिऱ्या दोन चमचे, लवंगा दोन चमचे आणि दालचिनीचे ते दोन काड्या घेतलेल्या आहे, त्या ठेसून घेतलेल्या आहे थोड्याशा, आणि हिंग घेतलेला आहे आणि वेलदोडे आणि बडीशोप घेतलेले दोन चमचे आपले छोटेसे. आणि हे आहे ना बेडकी मिरची आणि लवंगी मिरची मी दळून घेतलेली आहे, थोड्याशा आहे ना भाजून घेतल्या मस्त आणि नंतर दळलेल्या आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे ना ह्या वस्तू थोड्या थोड्या मी अशा गरम करून घेणार आहेत न तेल टाकता, आणि मग त्या दळून घेणार आहे. आणि ह्या मिरच्या मी आणल्या ना तर कडकच होत्या त्या, पण मी तरी त्यांना थोडं असं गरम करून घेतलं, थोडंसं तेल टाकून, आणि नंतर त्यांचे बारीक केलेलं आहे.
आणि मेन म्हणजे खडे मसाले दळताना मी चिकन पावडर नाही करणार आहे, थोडेसे गरमरीतच दळणार आहे. मी ब मिरच्यांच्या चिकन पावडर केलेली आहे, कारण मला ती वा मशीनमधली गिरणीतली मसाला नाही टाकायचा आहे, त्याच्यामुळं मी मिरच्या वापरते. मला मिरच्या वापरून खूप आवडतं लोणचं. आणि हे ना मी थोडं गरमरीत करणार आहे, चिकन नाही दळणार आहे. आणि मेन म्हणजे शेंगदाणा तेल वापरणार आहे.
हे भाजून घ्यायचं ना पहिले बिन तेल टाकतो.
हा हे थोडंसं भाजून घेते.
थोडं भाजून घेतलं हलकं असं ना.
हा थोडंसं हलकंसं भाजून घेतलं. आणि आता आहे ना हिंग मी तळून घेणार आहे थोडासा, तो पण दळणार आहे. ते पण शेंगदाणाच तेल वापरलंय मी हिंग तळायला पण. मोहरी पण आपण थोडी भाजून घेणार आहे. गॅस मोठा होता.
पन्नास कैऱ्यांसाठी दीड किलो मोहरीचा वापर केला आहे मम्मीने. आणि मीडियम गॅसवर करायचे. हे तेल टाकून करायचं का?
नाही नाही, बिना तेलाचेच करायचे. नंतर आपल्याला हे तेलातच टाकायचे.
खूप मस्त असं आपलं लोणचं तयार होणार आहे. आणि कसं होणार आहे लोणचं तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि ज्या कोणी ताईंनी चा आणि ज्या कोणी ताईंनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
छान होणार आहे. प्लीज सबस्क्राईब करा आणि एक दिवस तरी एक हजार लाईक होऊ द्या माझ्या प्रियंकाच्या व्हिडिओला पण.
होतील होतील.
आणि मोहरी भाजून घेतली का ती फुलती मस्त. ज्यावेळी आपण तेलात टाकतो त्यावेळी खूप छान फुलते ती, आणि तेलात पण फुलती. आणि आपण काही करीत असलो का खूप सारा पसारा होतो.
या बर्नरमध्ये भरायचं आहे का?
हो, काचेच्या बरण्या आणल्या ते आज मी परत.
तू परत गावात गेली होती आज?
सकाळी नाही का गेलते, लोणच्याचा मसाला पण आणायचा होता, त्यावेळेसच घेऊन आले ना.
काल? हां हां. किती रुपयाला एक बरणी पडते?
एकशे साठ रुपयाला एक आहे, ती छोटी एकशे वीसला आहे.
एकशे साठ रुपयाला मोठी.
हम्म. तीन किलो वस्तू बसते ना.
छान आहे.
आता आपण हा गरम केलेला सौदा थोडासा मिक्सरमध्ये काढून घेणार आहे. आणि हिंग आहे, हिंग आहे ना, त्यातला हिंग मी काय काढून घेतला आहे आणि हा दळ हा त्याच्यात पण थोडासा दळणार आहे. आणि हा हिंग दळणार नाही, तो दळ डायरेक्ट लोणच्यामध्ये टाकणार आहे डायरेक्ट.
आता आपण यांची सगळ्यांची पेस्ट करू. यामध्ये पहिले मिरची दळलेले आहे ना, म्हणजे काय हिंगची पेस्ट करायची आणि थोडा हिंग डायरेक्ट टाकायचा, डायरेक्ट खडे
हो, डायरेक्ट खडे टाकायचे.
दाख दाख म्हणजे जेव्हा आपण टाकू तेव्हा दाखवूच ना व्हिडिओमध्ये.
हो. आणि भरपूर ताई म्हणजे आपली मिरची पावडर पण वापरता, कोणी तरीची वापरता, कोणी लाल तिखट घरचं वापरता, कोणी म्हणजे ते पण चालून जातं. पण मग ज्याची त्याची आवड असते. मला मिरच्या दळूनच लोणचं आवडतं, त्याच्यामुळे मी मिरच्या दळून घेतलेल्या आहेत. आपली मोहरीची डाळ पण थंड झालेली मस्त. आणि ती मी सगळं नाही वापरणार आहे, मी त्याला आहे ना थोडंसं मिक्सरमध्ये काढणार आहे, थोडंसं लय चिकन नाही करणार आहे, पण थोडंसं नॉर्मल.
अर्ध सगळ्या टाईप
हां, म्हणजे काहींचा काहींची पेस्ट होईल आणि काही सगळं राहतील असं. फक्त एक गरका देणार आहे. तुम्हाला पण दाखवते बा, जास्त बारीक नाही केलेली मी,
थोडी थोडी.
थोडी थोडी. आता याच्यात आणि याच्यात तुम्हाला काही फरक वाटत असेल ना.
हम्म.
आणि हे मीठ आहे ना, मी खडे मीठ घेतलेलं आहे, मी बारीक मीठ नाही वापरत. बारीक मिठाने ना थोडंसं चिकट होतं असं लोणचं, त्याच्यामुळे मी खडे मीठ वापरलेलं आहे. आणि पन्नास कैऱ्यांसाठी अर्धा किलो मीठ वापरणार आहे मी. आणि हे मेन म्हणजे हे मीठ मी असंच नाही वापरणार आहे, हे पण मी मिक्सरमध्येच काढून वापरणार आहे.
आता मीठही थोडंसं बारीक करून घ्यायचं. मग काय ताई विचारतील मम्मी की बारीकच का वापरलं नाही मग,
बारीक तुम्ही म्हणशाल का ताई मग बारीकच मीठ का नाही वापरलं, तर बारीक मिठाचा पण टेस्टला फरक असतो, जाड मिठाचा पण फरक असतो.
म्हणजे हे मीठ
त्याच्यामुळे चवेला आहे ना जाड मीठ वापरून कोणतीही भाजी करून बघा तिची चव थोडीशी वेगळीच येते.
त्याची चव मस्त येते.
त्याच्यामुळे मी लोणच्याला जाड मीठ वापरते. फक्त थोडंसं गरका देऊन घेते, खूप चिकन नाही करीत आहे, कारण त्याची चव खूप वेगळी असते.
तुला काय
तेल मी कोणतं वापरलंय तर तेल मी शेंगदाणाच तेल वापरलंय,
फॉर्च्यूनचं फिल्टर शेंगदाणा तेल एक किलो ना,
एक किलो. आणि अजून मी एक किलो वापरणार आहे, पण मग ते लागतं लागतं वापरणार आहे नंतर.
म्हणजे आता फक्त एक किलो मध्ये मसाला तयार,
आता सध्या एक किलो मध्ये मसाला करून घेणार आहे आणि नंतर वरून टाकणार आहे मी परत तेल गरम करून.
म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ना
म्हणजे आज तर बनवणार आहे आणि आज बनवल्या बनवल्या आपण जास्त तेल नाही टाकू शकत, आज मसाल्यापुरतंच तेल टाकणार आहे. आणि नंतर आपल्याला वाटलं का आता याला तेलाची गरज आहे तर मग आपण दुसऱ्या दिवशी परत गरम करायचं आणि ते थंड होऊन द्यायचं आणि मग लोणच्यात ओतायचं.
चालेल.
मीरा मामी झोपली होती, मी काय तिकडे.
तर लोणच्याची आता सगळी काही तयारी झाली आहे आणि आपली हे लाल तिखट दळून घेतलेली आहे. आणि हे बघा, हे आपण खडे दळलेले नाही आहे, पण यामध्ये काही खडे दळून टाकले आणि तीन खडे असे साईडला ठेवले, ते आपल्याला डायरेक्ट टाकायचे. आणि जो सौदा मी तुम्हाला दाखवलेला होता तो सगळा काही इथे दळ दळून घेतलेला आहे, त्याच्या अशी प्रकारे पेस्ट केली आहे. आणि हे आपलं जाड मीठचीही थोडीशी पेस्ट केली. हे बघा, जास्त बारीक नाही जास्त जाड नाही, अशा प्रकारे मम्मी ना लोणचं तयार करते. आणि आपली मोहरी पण मस्तपैकी मिक्सरला पेस्ट केली. हे बघा, तर जास्त काही पेस्ट म्हणजे बारीक नाही झालेली, तर काही पेस्ट झाली आहे, काही अशी अर्धी सगट दिसते ना. तर हे बघा, मोहरी पण आहे ना मिक्सरला पेस्ट केली, पण जास्त काही बारीक झालेली नाही बघा. तर काही जास्त बारीक आहे, काही अशी अर्धी म्हणजे डायरेक्ट मोहरी दिसते. तर अशा प्रकारे मम्मी मोहरी टाकते आणि छान मस्त मोहरी पण गार झालेली आहे. आणि इकडे आपलं लोणच्याची सगळी तयारी झाली आहे आणि आता इकडे तेलही मस्त आता गरम करत ठेवले आणि त्यामध्ये टाकण्यासाठी गूळ,
गूळ आणलेला आहे, अर्धा अर्धा किलो गूळ आणलेला आहे मी पन्नास कैऱ्यांसाठी, कारण जास्त गोड पण नको आहे, लोणच्याला तिखट आंबट पण चव पाहिजे.
हम्म, दोन्ही चव पाहिजे मग छान. बाहेर मस्त पाऊस आलेला आहे.
आणि आता माझी सई पण उठली गेली आहे. बारीक करावं लागेल गुळ.
हो, बारीक करायला. हा गूळ पण आता बारीक करून घेते मी. आणि गूळ खूप छान आहे. तो भेलीचा गूळ आहे ना तो खूप कडक असतो आणि खूप चिकट असतो, त्याच्यामुळं मी तर आज ह्या वेळी ना डायरेक्ट फोडूनच आणलेला आहे त्यांच्याकडून मोठा भेलीतला. आणि आता आपण ही कढई आहे ना थोडी छोटी पडली मला, त्याच्यामुळे आपण आता पितळाची कढई वापरणार आहे.
तर बारीक मीठ तो आपण सौदा दळलेला होता आणि लाल मिरची तर मस्त आहे ना तेल तापल्यानंतर सगळी मोहरी असते ना, तर मोहरीची डाळ तर सगळी ते तेलामध्ये टाकली आणि व वरतून सगळा सौदा वगैरे मिरची वगैरे आणि थोडंसं मीठही, म्हणजे आपण जेवढं आपल्या अंदाजानुसार मीठ टाकायचं असतं ना सगळं यामध्ये मिक्स केलं आणि मीडियम गॅसवर हे पाच ते दहा मिनटं होऊ दिलं. तर मस्त मोहरीला अशी ना एकदम छान अशी फुलते तेलामध्ये आणि खरंच वास खूप छान येत होता. आणि आम-, आम्ही घरीच आहे ना लाल तिखट दळलेली होती ना तीच टाकलेली मम्मीने. तुम्हाला सगळे काही सविस्तर माहिती दिलेलीच आहे. तर कसं वाटतंय व्हिडिओ आजचा कमेंटमध्ये नक्की सांगा.
आपण सर्व काही मसाला त्याच्यात गरम करून घेतलेला आहे आणि तो बघा किती छान दिसतोय. आणि त्याला आहे ना बेडकी मिरची आपण दळून वापरलेली आहे. मी विकतचा लाल तरीचा अंबारीचा वगैरे मसाला वापरता, पण मी नाही वापरलेला आहे, कारण याचाच कलर खूप छान येणार आहे, त्याच्यामुळे त्याची काही गरज पण बस लागणार नाही आहे मला ते तरीच्या मसाल्याची. कारण मला असं वाटलं होतं अंबारीचा मसाला वापरावा का काय, पण ते खूप लाल चटक दिसतंय, कारण बेडकी मिरची मी खूप छान आणली होती.
गुळ कधी टाकायचं?
आणि गूळ शेवटी टाकायचा आहे, म्हणजे आपण जेव्हा आपण खापा टाकू ना त्याच्यावर गूळ टाकायचा आहे आणि मग त्याच्यावर हे टाकायचं. ते तर मी तुम्हाला पुढचं दाखवलंच कसं करते काय करते.
आणि हा मसाला आता पूर्ण थंड होऊन देऊ.
गॅस बंद करायचा का आता?
हो. बघ. आणि आपण आता हे कढईतलं ओतून आणि ह्या मोठ्या घमेल्यात टाकलेलं आहे मी. कारण कशासाठी, कारण आपण जेव्हा आता त्या लोणच्याच्या कट केलेल्या ज्या खापा आहेत, त्या वाळलेल्या खापा आहेत, त्या आपण आता याच्यात टाकणार आहे, कारण हे थंड झाल्यावर आणि थंड झाल्यावर नंतर आपण ते कालून देणार आहे. कारण कढईमध्ये आपल्याला एवढं जमलं पण नसतं, आपल्याला ओतावंच लागलं असतं, त्याच्यामुळं मग हे लवकर थंड होईल त्यासाठी मी याच्यात ओतलंय, कारण मग थंड होऊन जाईल. आणि त्याला मी फॅन खाली ठेवणार आहे आता. आणि आपल्या कलर पण खूप छान आलेला आहे बघ. खास या वर्षी काचेची बरणी आणलेली आहे, त्याच्यात मी लोणचं ठेवणार आहे. आणि त्याच्यात तुम्हाला माझी गंमत सांगते, मला प्रियंका म्हणते तू काचेची बरणी आणली मम्मी लोणच्यासाठी, पण तुझं लोणचं कोणी पण बघितलं तर मागेल. म्हटले खायचीच वस्तू आहे, मागितली तर मागितली, मी मागितल्यांना देतेच, मी कोणालाच असं नाही आहे का नाही देत, असं काहीच नाही. आणि मी व-, काचेच्याच वस्तू ठेवणार आहे बरणीमध्ये, कोणी पण मागावं म्हणूनच. आप-, कोणाला पण दिलं तरच आपल्याला देव देतो ना हो. आपल्या थोड्या का होईना वस्तूमधून थोडी वस्तू दुसऱ्याला दिलीच पाहिजे, ते समाधान पण आपल्याला वाटतं. आणि मी अशी आहे का मी कोणती वस्तू जर छान केली ना तर मी पहिले दुसऱ्याला देते. तर तुम्ही सांगा कशी झाली आहे.
मी टेस्ट करणार आहे मम्मी पहिले, चालेल ना?
घे माझं व्हिडिओ. खूप सारा पाऊस आला आहे, खिडकीतून खूप सारं पाणी आलं आहे आणि सगळं ओलं ओलं झालेलं आहे. लोणच्याचा एक पसारा, पावसाचा दुसरा पसारा, खूप काम वाढलंय मला.
थांब थांब.
मस्त वाळलंय, खापा पण एकदम छान वाळलाय, अजिबात पाणी नाही काही नाही, एकदम मस्त कोरडं कोरडं झालेलं आहे. कारण मी पुसायची मेहनत पण खूप घेतली त्याला. आणि फॅन खाली पण भरपूर सुकून दिलाय. सकाळी मी सात वाजताच त्या सुकत टाकलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर मी आता याच्यावर आहे ना खापा टाकल्यानंतर गूळ टाकणार आहे, कारण तो गूळ पगळून जातो, काही प्रॉब्लेम येत नाही त्याला. गोष्ट आहे ना हो, खूप निवांत करावं लागते त्याला, पाण्याचा एवढा एवढा सुद्धा थेंब चालत नाही. सगळं कोरडं कोरडं भांडं पाहताना पण कोरडं करून आणि पुसूनच घ्यायचं. आणि लोणचं करताना आपलं वर्षाचं लोणचं असतं, त्याच्यामुळं ते टिकलं पण पाहिजे ना, त्याच्यामुळं खूप निवांत आणि खूप घाई घाई अजिबात करायचं नाही. आ-, एक एक वस्तू निवांत करायची, वेळ लागला तरी चालेल पण मग निवांतच करायचं. काही को-, गोष्टी घाई घाई केल्या तर त्या चालून जातात, त्याचा काही प्रॉब्लेम येत नाही. पण मग ही वस्तू अशी आहे का तिला खूप काळजी आणि खूप निवांत करावं लागते आणि एक एक वस्तू ध्याना ध्यानाने करावं लागते.
आणि आपलं लोणचं पण खूप भारी होणार आहे. लोणच्याचा वास वास खूप छान येतोय लोणच्याचा.
वास खूप मस्त येते.
खानदेशी पद्धतीचं लोणचं खूप भारी असतं. आणि मी पण आणि माझी मावशी आहे ना, मावशी आणि मम्मीचे पण मावस भाऊ वगैरे आहे ना खानदेशीच आहे, त्याच्यामुळं त्यांचं लोणचं इतकं भारी असतं. मी त्यांना काय म्हणायचे, मला तुमचं लोणचं खूप आवडतं. मग त्यांनी मला काही टिप्स सांगितल्या होत्या का त्याच टिप्स वापरून मग मी लोणचं करते. पण मग माझं लोणचं पण त्यांच्यासारखं छान होतं आता. आणि हे लोणचं तुम्हाला असं वाटत असेल का खूप कोरडं आहे ताई, हो हे कोरडंच आहे आता. हे थोडंसं पूर्ण थंड होऊन देणार आहे मी. आणि आपल्या लोणच्यात आहे ना तेल हे जेव्हा थंड होईल ना आणि पूर्ण एक रात्र राहील ना त्या दिवस त्यावेळेस आहे ना आपलं तेल जेवढं आहे ना तेवढं परत थोडं वर येऊन जातं. आणि वाटलंच तर आपल्याला वाटलं का आता तेल अजून याला थोडंसं इतकं तेल तरी लोणच्याला जास्त पाहिजेच. आपण ज्या बरणीत चिना मातीच्या भरा किंवा काचेच्या भरा त्याच्यावर आपल्याला एवढं तरी तेल आलं पाहिजे, कारण मग आपल्या लोणच्याला बुरशी येत नाही आणि वास येत नाही. कारण आपलं लोणचं तेलात बुडलंच पाहिजे, कोरडं लोणचं नाही ठेवायचं.
याला सुटेल ना अजून तेल मस्त पेनी
हा याला ल अजून भरपूर तेल सुटल हे. आता आपल्याला तरी आपल्याला ह्या याला अजून अर्धा किलोची गरज आहे, म्हणजे हो दीड किलो तेल लागतंच.
तेलाला लोणच्याला.
आणि शक्यता शेंगदाणा तेल वापरून बघा, खूप भारी वाटेल. कारण मी पण आहे ना विचारूनच तेल वापरलं होतं. मागच्या दोन वर्षापूर्वी केलं तर मी मागच्या वर्षी नाही केलं, पण मागच्या दोन वर्षापूर्वी मी विचारलं होतं माझ्या मावशीने त्यांना का तुम्ही लोणच्याला कोणतं तेल वापरता, तर ते म्हणले तुमचं लोणचं मला फार आवडतं पण मला तसं जमत नाही ना. मग त्यांनी सांगितलं होतं मला काही टिप्स ना, तर त्यांनी सांगितलं होतं शेंगदाणा तेल वापरून बघ तू.
तर आपलं छान मस्त लोणचं तयार झालंय आणि त्याला अजून तेलाची थोडीफार म्हणजे तेल सुटणारच आहे, कारण ते भी अजून रापून द्यायचं आणि नंतर त्याची टेस्ट खूप मस्त होत राहते. जेवढं पण ते रापेल ना तेवढं छान लोणचं तयार होतं. आणि आता लोणच्याच्या खापा वगैरे भरल्यानंतर अशा प्रकारे आपलं लोणचं दिसते आणि खूप मस्त असा वास सुटलाय घरामध्ये छान, आणि असं वाटतंय की खाऊन घ्यावा.
आणि प्रियंकाला तर खूप आवडतं, तिने आंबट कैऱ्याच्या कापा कापलेल्या कापा सुद्धा तीन चार खाल्लेल्या आहे.
हम्म. <laughs> जास्त तुम्हाला हे
आणि हा नेमकं मी हे लोणचं केलंय, पण आता प्रियंका उद्या येते का ते मला माहित नाहीये, कारण उद्या ती शक्यता आली तर येईल, नाही तर नाही येणार, काही काम नसलं तर. पण मग मी ते बरणीत वगैरे भर भरताना तुम्हाला दाखवलं असतं का मी कसं भरलं काय भरलं. पहिले ना चिना मातीची बरणी राहायची ना, तर त्याला ना माझ्या मम्मीने ते म्हणायचे का त्याला ना उदबत्तीचा धूर वगैरे करून आणि मग लोणचं भरायचं.
पण आता मी दोन वर्षापासून करते, मागच्या वर्षी नाही केलं, पण मी मा-, त्याच्या मागच्या वर्षी केलं तर मी तसं काही केलं नव्हतं, मी डायरेक्ट भरलं होतं. पण माझं लोणचं खूप छान राहिलं होतं. मम्मीचं लोणचं थोडंसं तरी थोडं नॉर्मल, त्यांना लोणचं धार्जिनच नाहीये. आणि ते म्हणते आम्ही लोणचं केलं का आमच्याकडून खराब होतं, कसं पण करून बघितलं त्यांनी तरी त्यांचं लोणचं थोडं खराबच होऊन जातं. मग मम्मी आता लोणचं करतच नाही, काही अर्चनाची मम्मी देते, काही आम्ही देतो, आणि काही ब-, माझ्या अजून बहिणी त्या पण देतात, आणि त्यांचं वर्ष पार होऊन जातं. त्याच्यामुळे त्यांना ते लोणचं त्यांना आम्हीच सांगितलंय का तुमच्याकडे लोणचं टिकत नाही ना, तुम्ही करत नका जाऊ.
तू ह्या बरण्यांमध्ये भरणार आहे ना?
हो, मी आता या
आता मी तर उद्या नाही येणार, पण मग आल्यानंतर जेव्हा येईल तेव्हा मी दाखवेल भरल्या भरलेली.
हो, जेव्हा बी येईल ना ते तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेल का मी बरणीत लोणचं कसं भरलं. कारण आता हे रात्रभर आपल्याला ठेवायला लागेल ना, ते तेल सुटोस्तो लगेच तर आपल्याला बरणीत नाही भरता येणार.
दीदी, खूप छान अशी टेस्ट आहे, तरी अजून हे रापायचं बाकी आहे. एक नंबर. आज मी तुम्हाला मस्तपैकी लोणच्याची रेसिपी शेअर केली, तर कसं वाटली लोणच्याची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथून पुढचा व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.